कसा वाटतं गाईस? एकदम नाद नाद. थांब ना, थांब ना जरा. वाजले वाजले चोरून नेले त्याला जरा काही दोन शिवा दे.
राजा कवाच चांगला होणार ना, त्या गाडीवाला असेल ना तो गाडीवर जाणार नाही, गाडीवरच परत.
हा आईच्या गावात. गणपती बाप्पा मोरया. नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. सो आजचा ब्लॉग गणपती बाप्पाचं आगमनच आहे, म्हणजे आगमन झालेलं आहे. मागे गणेश उत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सर्वांना. आणि बारा वाजता उठलो आणि आता आरती बघू भेटते का आता जाऊ मामांच्या इथे आपल्या. सो दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दीड दिवसाचा गणपती आहे, पक्की मजा करू आज. नाईटला बी फुल मजा होईल. पण कपडेच नव्हतं, काय सांगू यार. या रोहित दानी काल तर तुम्ही बघितला मॅचला गेलेलो, त्याच्यामुळे तर सगळे कपडे राहिले, केस कापायचे राहिले. मग आता विचार केला केस नाही कापू, डायरेक्ट टकलाच करणार आहे, कारण की केस जाम खराब झालेत माझी. त्याच्यामुळे उद्या नाही तर परवा डायरेक्ट टकली करून टाकतो, विषय सॉल्व. आणि चला मग आता निघू चला गावामध्ये direct. Stay tune, like share subscribe करून ठेवा पटापट. गाईस तर आलेलो आहे मामाचे इथे. एक नंबर डेकोरेशन केलं यावर्षी, नाद डेकोरेशन केलं, त्यामुळे दाखवतो कसं वाटतं गाईस, एकदम नाद नाद. काय बोलता भावांनो, बरं ना? इकडे मामीच आमची किती लांबशी आली आहे ना, काय समजत का नाही? नाही मामीच,
वा लय भारी तर.
मामी आमची माजर चोरून नेली, दोन तीन शिवा दे.
कोणी
काय माहित कोणतं नेली चोरून, काय बोलतोस त्यांना काही? हा बोल तू काही दोन शब्द बोल जरा.
बोलायचं नाही कोणाला.
आमची लिली चोरून गाईज, लिली नेली आपली कोणत्या वस्तू. हा
कोणी नेली सांग.
नेली कोण नाही, तू जरा सांग काय त्यांना, चोरणाऱ्यांना काही बोल बघ,
हा म्हणजे मी इकडे सगळा
वाटोला होती त्यांचा वाटोला.
काहीतरी बोल ना, बोल ना, नाही का बोला तुला
सुपला साफ झाला पाहिजे बरं त्यांचा.
नाही बोलायचा.
काय करणार. तिकडे मामा आहे, मामा काय बोलतो मामा? मामा बरं सर, मग आज जंगी सामने का?
हं? हो, म्हणजे रात्री रात्री होणार, आता नाही.
ए थांब रे जरा, तू थांब ना जरा, इथं मामाची मुलाखत चालली आमच्या टॉपची ना. काय बोलता मग बाकी नियोजन कसा होता आज या वर्षीचा तुमचा नियोजन?
हा, म्हणजे भारी आहे.
भारी आहे, चैन बिन घातले, पण पैसा आले वाटतं.
हा हो हो.
असतं मामा. इकडे सगळी मामा भाऊजी भाऊ सगळे बसल्यात लाईनीन. जरा टाइम इथं आरती करू. Rakesh Mali batsman of Khoni team, सध्या फॉर्मला आहे फुल बाबा. इकडे आमचे बंधू
राकेश बोलते का?
आजूबाजूला जरासा.
ए मामीच खवाली आहे. चला आरती घ्या, चला आरती गाईज, आरती. चंदनाची मूर्ती कुंकुम केशवरा, नीले जगित मुकुट शोभतो बरा, कुंटुंते नुपूर चरणी घागर्या, जय देव जय देव. मुक्या, ए मुक्या, इकडे ना दोन मिनिटा. मुकेश, मुकेश मात्रेचा घर खायचा कसा मेल. इकडे जेवणाचा काम चालू आहे, असते असते एकदम मस्त पद्धतशीर. मुकेश म्हात्रे काय बोलतो? चांगला हिरो दिसतो रे तालिबारचा. जोडा जेवायला बसलेला आहे आपला. हा कसा जोडा दाद्या, काय बोलतो? हा काय असं काय वहिनी का? वहिनी जेवून दाखव.
झाला अरे ते लग्नाची डाळ खायला लागेल आता या वर्षी.
नाही माझी कुठे रोहित मालीच्या का.
नाही का ना रोहित
वहिनी दाखव, घास मार दाखव कसा लागतो. मार वहिनी घास. ते बाय नाही
मामा मी आलो खालच्या जाऊन.
तू खालसे आहे दाद्या. हा तब्येत कमी झाली रे भाई, कशी रे वाढला भाई. मामा इथे जेवायला बसले, आम्ही बी जेवतो आता थोड्या टायमात.
बसा ना.
भाज्या काय काय आहेत रे? बघ पनीर, पनीर मटर, चणा डाळ तर आपल्या इकडे असतेच. पहिली गोष्ट म्हणजे डाल भात लोणचा. मटर बोललो, मटर वहिनी, मटर बोलतोय.
नको मटन पाहिजे.
वहिनीला दिवाळीला तेल ना टाकलं वाटतं काय. वहिनी बरेच का चांगली घंटन चमकतय. मिंडा ड्रेसिंग राजबिंडा ड्रेसिंग मारून आले त्यामुळे घरात जाता.
थांब ना, थांब ना दादा.
ड्रेसिंग ड्रेसिंग
अरे थांब ना.
ड्रेसिंग बदला आली बाबा. ए नाही हो काय काय नाही जोरपा
तुमचं होईल तेव्हा होईल.
लगे मॅचिंग करून आला ह्यो लगे दीपक दा लगे. हा सत्कार करा यांचा आता पंधरा ऑगस्टला.
कालच झाला.
कोणी केला?
सव्वीस जानेवारी आपली येऊन गेली ती.
तेव्हा सत्कार केला
मॅचिंग मॅचिंग करता म्हणून लगेच सत्कार केला ना फुलगुच्छ डायरेक्ट.
बरा आला चांगला. भावाने आमच्या आता काय नवीन दुकान चालू केले, नक्की सपोर्ट करा गावाल्यावर आपला.
करा गाववाले पहिले घ्या का असल रेट त्याच्यापेक्षा कमी देऊ, गाववाल्यांना पुढे जाऊ दे.
हा गावाले कशा नाही ना असं नको बोलू लगे कमी नाही. कसं देशील तू? दोन रुपये कमी करून देशील का तुझ्या यातला घाटा कसा करशील? मला सांग आता. व्यवहार काय व्यवहार व्यवहार असत.
व्यवहार व्यवहार असतोय.
अरे मार्केट कसं मार्केट कसंच क्रिएट करतात.
त्यांना माहिती शंभरला एकाचा पाहिजे एकशे वीस सांगतील.
हो हो काय ज्या जेवायला आता जेवून घ्यावं आम्ही पण सुखाने जेवू दोन घास. चला
रेट पडली, रेट पडली, रेट पडली, पैसे पैसे.
पैसा ही पैसा हो गया.
उचला काही दहा रुपये भेटलं.
दस रुपया चांदी का सारा देश गांधी का. तुझं कसलं तुम्ही कोण? रेट पडली बोलली लगी. एक दिन लीची अपनी होगी. Bye bye.
दे अर्धे. बरोबर.
सर ओम संजय चालतो दर्शनाला. हे बघ. ए काही बी बोलते का रे? इकडं मामी सांगते बोलतो ब्लॉग का नाही गाडीस तू बघतेस का? सांग माग मिनी कांचा व्हिडिओ टाकलेला मिनी
नाही माहिती.
तू फिरायला गेलता तो.
आम ना जरा फिरायला लय गेला गेलो.
हा मी सांगता ना.
बरोबर. अरे नाही भेटतं बघा, नाही भेटत.
हा
मग तू आले लय लेटच आली.
पोऱ्याने लगीन केला, पार्टी बी नाही भेटली आम्हाला. आधे पार्टी ठेवली तशीच मुद्दम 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 जे व्हिडिओ नाही पूजा बिजा घातले जोरदार.
हिची इच्छा आहे म्हणून अगरबत्ती मुद्दाम लावायला आहे. मुद्दाम व्हिडिओ नाही यायचा म्हणून.
जाऊ का मग आता घरी आम्ही? पाहुणे आल्यांना जेवू नको. एक नाश्ता सगळा केला. घे गोट्या सारख्या खिशान टाक.
गोट्या.
आई होते आमची. कपडा बदलू करू बस झालं वैताग आला.
कपडे बदली करू उभाच झाला आता कटाळा आला. एक कुर्त्याचा बघाच माझा सकाळी घातलेला मग तो टी शर्ट घालून निघू, त्याला ट्रॅक घालून काही करा आता पाहुणे बिवणे येतील ते येऊन दे. शार्प शूटर बघा कसा आहे, शार्प शूटर शेपटी बघ, हवा येईल हवा माणसाला एक असा पंखा घालते का. रोमे रोमे उठ, रोमी उठ, इज्जत घाल नको रोमे ये.
घालवली अख्खी सगळं.
थांब येईल बघ आता. रोमी ये. नाही हा रोमी तर बसता पकड पोना चालू कॅमेरा आता बघ पाय बी कसं दाबायला देईल बघ.
ह्यो रोमीला खायला नाही घाली दोन दोन महिने.
रोमी
<laughs> रोमी
हो मग असा कुत्रा हो दोन महिने काल नाही घातल्यावर नीट घे रोमी.
तू घालतोस के?
काय बोलतो हा रोमी बाय हे बघ पाय दाबायला सांगेल तो आता स्वतः बघ असा काम आहे आता. काय बाई बरं आहे ना बाकी? हा दे पाय दाबतो. आई आई चाले आमची आई चाले. आई माझं चोरून नेले आपली काय बोलतो त्या वाजरी वाजरी चोरून नेले त्याला जरा काही दोन शिवा दे.
ए गाठीबाई आली आमची.
दादा कवाच चांगला होणार ना, त्या गाडीवाला असेल ना तो गाडीवर जाणार नाही, गाडीवरच फरक.
हा आईच्या गावात शाप लागला आता मोठा शाप लागला.
哎呀，妈咪，细的。
हा मग बरोबर माझी माजर नेले.
हे बघ आता यार काय हा ना माझं त्या
गाठीबाईची आमच्या माझं नेली चोरून.
हा मग माझी लिलीला नेले, मग बोलत नाही का?
माझा नव्हतं ना आला,
पिल्ला पिल्ला नेला असता जमला असता ग.
हा लिली आहे माझी लिली,
पिल्ला नाही आला माझं जीव लावलेला ना
माझी लिलीला नेले.
माझं गेलं. रमेश शेठ काय बच्ची आहे तुला जवान आज मच्छी
नाही
नाही आता दे हात काढते का तुझा हात काढ
मामा बी नाही आला.
हात काढ
यो याच्या लक्ष दे नाही दे ना म्हणून याला तो बघा.
खजुराची साबी.
अरे शैल्या दादा येतो रे बोललो पोरा बरं.
हा आता जाता जाताना चला काय कपडे चेंज करू, काय कपडे चेंज करायचे माली घरान गणपती आहे किती सवार का किती वेळा जेवत किती बी वेळा चला
इकडे ना
का ना का ते मी व्हिडिओ पण केले मला काही सिरियस मॅटर झाला काय. <laughs> रोय मालिक किती वेळा जेवण मला तर काही कळलं नाही आता.
पैसे लवकर दे.
बाय
बी तूच दे.
जेवलीस का?
फोटो नाही काय?
पोटू मीडियाला झाला आता पोटू माझं ना आपला काम का साधा काय. ही पप्पा यावा शेप बघ यो कंचा शेप बोलला माझ्याला कंचा चपटा शेप चपटा शेप.
चपटा
संध्याकाळच्या इथे भजन कीर्तन नक्की होणार आहे, तुम्ही येऊन लाभ घेऊ शकता नक्की ना का सगळ्यांनी. यो लोणचा तुला कुठं टाकू बस कर.
हा
अरे
इथेच राहून दे, इथेच राहून दे.
भाजी तर नाही घरी लोणच्याची, त्याला काय जाता जरा आराम करूया. काय झाला तर घडामोडी तुम्हाला आपल्यामध्ये बघायला भेटेलच. काय तर आलेलो आहे गावामध्ये आणि म्हणाली जिंकून दिले बारीक पोरांना. हा इथे दोन दोन रुपया डावतालो ही पोर जिंकून देईल का ना.
लागा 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 लागा.
एक पण डाव ना आला मला अजून.
तू जिंकून दे बस. जिंकले का नाही पपई? पपई
अरे ब्लॉग चालू आहे, जरा चांगला आवाज येईल.
ते नाव तुझा? अरे प्रांजल, अरे प्रांजल, ती बघ आता ते होते बघला, चांगला बोलून समजत नाही तिला.
प्रांजलला वावरा सोन्यासारखा.
ही बघ बारीकच होय रे बा, बारीकच असो. ही म्हणाली या पोरांना जिंकून देणार, या पोरा जिंकून देऊ शकतच नाही पोर. ते बघ एका स्वतःला घेतले. अरे बाबा, अरे बा राणी. हा या कोणला डावडेल झाला दोन पाचशे बघला. चला मुखार गावातल्या आता मुखार दर्शन करून या सगळ्यांके. बस झाला इथं अश्विन शेटचा बरं. ए हिरो मामा काय शांत आहे, मौन व्रत ठेवले का तुम्ही आज? हा काय मामू मौन व्रत आहे का आज तुझा? मामू काय बोलत नाही मामू, मामू काय बोलतच नाही बाय, कसा करायचा मामू तर मौन व्रत आहे. मामू काय मामू यार बोल ना काय. काय बोलणार? ए नाकवा का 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 काकूच्या इकडे आले रोहित संजय म्हणून चिमटा घेते काकू आमची, मामीच माझी. गाईस रात कशी घालवायची आता हे थंड पिऊन. गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया. या या
गणपती बाप्पा चालतं केक आणायला गेले मुकेश म्हात्रे. अनंत हलवाई, ओ my God. बाबा बाबा दर्शन करून घ्या लगेच, मोबाईल पकडून घ्या तुम्ही. ए देवा
अक्कल घरी
सुखी ठेव सगळ्यांना बाबा.
नवीन चांगला गाजर हलवा बोलतोय.
गाजर हलवा
नाही, काय विषय तुझा?
यो आपण सगळी जण मिळून आवडूनच का अनंत
काही नाही, प्रसाद ठेवते ना.
हा प्रसादच आहे का ना बिंदास.
हलवाईचा,
ते घेतोच.
अनंत हलवाईचा आणले खाजा न खाजा बघून झालं हरीश पिदा. मस्त आवाज आहे ना माझा.
अरे पक्का गोडवा
ये तो कुठं खरा?
तुम्ही आज काय घेतले रे ना?
मग आता देशील ना मा
अय तो बाईकडनं आला ना मुक्या.
हा बाईकाट बोलतो मी बोलतो गणपती बाप्पाचा केक आणणार तेव्हा काय पडला का तू नक्की का?
बसा रे बसा बस.
मेन आतमधला बिंदू या तुला भेटलाच नाही ना माहिती आहे बा, आतमध्ये मेन बिंदू आहे बघ पाहिजेस ना.
बला वलकस रे बस.
बरोबर.
बस फोन ठेव.
तुझी बात बरोबर.
यांनी सोय बघा, सोय बघा, सोय क केली अगं बये जामला बिमला आयुष्या गावान उचलला. अरे नको घे, नको घे, लाजू नको घे, लाजू नको पोरी, नाव घ्या याला पोरी, लाजू नको तू घे.
घे रे घे, नाव घे.
ए कसा गावात ना
काय बोलणार?
हा
त्याने काय ड्रेसिंग त्याने <laughs> खास खास त्याने त्या कालूनी काय ड्रेसिंग मारलेली टॉपची दुपाऱ्या त्या अनवीन ती जॉर्डनची नाद तांडव.
थांब ना जरा, आता आउटफिट नाही दाखवायचं कोणता. लोकांनी लो पोरींची नजरेच लागतील माझ्या काय कवा कोणी आ आले काकी लागते एवढा डिक्की ठेवले.
आम्ही ना लुक बघ, लुक बघ.
गुलाबजामुन चेन तर.
तो घे ना, तो एक नंबर आहे. अनंत हलवायचा
ते लोकल नाही
जांभूल लोकल काला
माझ्यासारखं सांगा मला आवड. आता हे माझं करेल भारी. कसा करेल तुला बरोबर माहिती होले. हो ना, हो ना, भेटेल ना.
बे ना.
देवा मी लांब बघ, आमच्या बघ.
देवा अलगद
केक आणला का मग?
आणला.
ए व्हिडिओ कॉल आलता.
दाखव केक कुठं तुझा?
मला नव्हता आला का?
ए अरे या एक तरी.
ए बाई.
या या
यांच्या अंगाला आलं.
तर सर्वांनी चपला काढून ठेवा आरेश महाराजांसाठी.
गायस तर बाय बाय, भेटूया उद्या उद्याच्या ब्लॉग मध्ये. माहित नाही उद्याचा ब्लॉग का होईल आता, तोपर्यंत बाय बाय, भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये.
ए, दार लावतो तो जोर नाही तो बाहेर.
गणपती बाप्पा मोरया.